नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अजितदादा हे अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादीच्या एका मेळाव्याला हजर राहिले. मेळावा संपला, त्यानंतर अजितदादा एका वाड्यामध्ये गेले. त्या वाड्यामध्ये चहा पाणी झाल्यानंतर अजितदादांचं लक्ष समोरच्या भिंतीवर गेलं. त्या भिंतीवर एक फोटो लटकवलेला होता आणि त्या फोटोकडे अजितदादा एकटक बघत राहिले. बघता बघता सहजतेने अजितदादा स्पष्ट बोलून गेले. अजितदादांचा स्वभाव आहे स्पष्टपणे बोलण्याचा, आणि अजितदादा बोलून गेले की आज राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदी प्राजक्त तनपुरेच असते. आता तुम्ही म्हणाल प्राजक्त तनपुरे हे शरद पवार गटामध्ये आहेत, ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, तुम्ही काय सांगताय? तेच तर सांगतोय की तनपुरे वाड्यामध्ये त्या दिवशी नेमकं बंद दाराआड काय घडलंय हेच मी या व्हिडिओतनं तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत, तुम्हाला ज्या काही वाटतंय किंवा या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे हे जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. तर मंडळी, अहिल्यानगरच्या राजकारणामध्ये दररोज नवीन नवीन संदर्भ समोर येत असतात, नवे नवे संदर्भ जुळत असतात. आणि तसंच एक राहुरी साखर कारखान्याची जी निवडणूक आहे, ही निवडणूक झाल्यानंतर खरं तर अजितदादांना असं वाटलं होतं की तनपुरे कुटुंब हे राष्ट्रवादीमध्ये म्हणजे आपल्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करेल, पण तसं झालं नाही. कारण माझ्या मते प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादीमध्ये अजितदादांसोबत येणार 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 ही फक्त चर्चा झाली, पण प्राजक्त तनपुरेंनी तसा काही निर्णय घेतला नाही. पण अजितदादांबरोबर गेले ते अरुण तनपुरे. अरुण तनपुरे हे सभापती आहेत आणि ते अजितदादांच्या बरोबर गेले. आता अरुण तनपुरे, प्रसाद तनपुरे, प्राजक्त तनपुरे, त्यानंतर उषाताई तनपुरे हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते. प्राजक्त तनपुरे सुद्धा उपस्थित होते, कारण प्राजक्त तनपुरे अगदी शेजारीच राहतात, त्यामुळे तेही अरुण तनपुरे यांच्या वाड्यामध्ये आले आणि अजितदादांच्या समवेत सगळ्यांच्या गप्पाही रंगल्या. आता बंद दाराआड नेमकी काय चर्चा झाली हाच तो महत्त्वाचा विषय आहे. आता तो विषय समजून घेण्याच्या आधी उषाताई तनपुरे ज्या आहेत त्या कोण आहेत, तर उषाताई तनपुरे हे जयंत पाटील जे आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महत्त्वाचे नेते, ज्यांनी आत्ता नुकताच प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे, त्यांचे हे उषाताई तनपुरे या बहीण आहेत. म्हणजेच प्राजक्त तनपुरे जे आहेत ते जयंत पाटलांचे भाचे आहेत, म्हणजे कनेक्शन लक्षात घ्या.
आता या प्र तनपुरे वाड्यामध्ये बंद दाराआड जी चर्चा झाली त्याच्यामध्ये झालं असं की अजित पवारांचं लक्ष त्या एका फोटोकडे गेलं. तो फोटो कुठला, तर तो फोटो आहे होता तो म्हणजे अरुण तनपुरे जे आहेत त्यांनी जेव्हा अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्यावेळेचा तो फोटो. त्याच्यामध्ये अरुण तनपुरे दिसतायत, तनपुरे कुटुंब दिसतंय, अजितदादा आहेत आणि अजितदादांच्या बरोबर सुनील तटकरे सुद्धा आहे. त्या फोटोकडे एकटक बघत असताना अजितदादा असं म्हणून गेलेले आहेत की आत्ता प्र प्रदेशाध्यक्ष म्हणून प्राजक्त तनपुरे असते. आता दोन गोष्टी लक्षात घ्या. एक तर अजितदादांनी प्राजक्त तनपुरे यांना प्रदेशाध्यक्ष पदाची ही ऑफरच दिली आहे का, हा प्रश्न याच्यातनं निर्माण होतो. आणि दुसरा प्रश्न लगेचच आपली नजर जी आहे किंवा आपले कान जे आहेत ते टवकारतात, प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे असं असताना सुद्धा अजितदादा प्राजक्त तनपुरे हे प्रदेशाध्यक्ष असते असं का म्हटलं, हा दुसरा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तर गोष्ट अशी आहे की प्राजक्त तनपुरे आणि जयंत पाटील म्हणजे मामा आणि भाचे असे भाजपमध्ये जाणार याची चर्चा मधल्या काळामध्ये अगदी जोरदार रंगली. मधल्या काळात कशाला, अगदी अलीकडे जयंत पाटील दिल्लीमध्ये भाजपच्या काही नेत्यांना भेटले, इवन त्यांची फडणवीसांबरोबर सुद्धा गुप्त भेट झालेली आहे, याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा आपण केलेला आहे. याचं कारण म्हणजे प्राजक्त तनपुरे आणि जयंत पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. जयंत पाटील हे तर प्रदेशाध्यक्ष होते, त्यांनी नुकताच आपल्या पदाचा राजीनामा दिला. आता शशिकांत शिंदे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. परंतु जयंत पाटील आणि प्राजक्त तनपुरे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये अस्वस्थ आहेत आणि त्यामुळे ते सातत्याने ही चर्चा होतीये की ते भाजपमध्ये जाणार. कधी चर्चा अशी झाली की ते अजित पवार गटामध्ये येतील, पण या दोघांनी मात्र अगदी खुबीनं या विषयावर बोलणं टाळलंय आणि आपली चुप्पी धारण केलेली आहे. आता जयंत पाटीलच्या तिथं उपस्थित नव्हते, म्हणजे जे काही तनपुरे वाड्यामध्ये अजितदादांची जी काही तनपुरे कुटुंबियांबरोबर जी भेट झाली, गुप्त चर्चा झाली, बंद दाराआड चर्चा झाली, त्यावेळी जयंत पाटील तर नव्हते. पण जयंत पाटलांचा विषय निघणार नाही असं होईल का? कारण एकतर प्राजक्त तनपुरे तिथे होते, उषाताई तनपुरे तिथे होते, त्यामुळे जयंत पाटलांचा विषय तर निघणारच आणि म्हणूनच असं म्हटलं जात आहे की या बैठकीमध्ये अजितदादांनी प्राजक्त तनपुरे यांना राष्ट्रवादीमध्ये येण्याची खुली ऑफर दिलेली आहे. नुसती राष्ट्रवादीत येण्याची नाही तर तुम्ही प्रदेशाध्यक्ष होऊ शकता असे संकेत सुद्धा अजितदादांनी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे जयंत पाटलांनी सुद्धा आपल्या राष्ट्रवादीमध्ये यावं या पद्धतीची चर्चा झालेली आहे. जयंत पाटलांसाठी एखादं चांगलं मंत्रीपद, तगडं मंत्रीपद दिलं जाऊ शकतं याबाबतही चर्चा झालेली आहे. थोडक्यात अजितदादांनी तनपुरे वाड्यातल्या या बंद दाराआड एक तर तनपुरे कुटुंबीय, सगळे कुटुंबियांना राष्ट्रवादीमध्ये येण्याची एक ऑफर दिलेली आहे. त्याचप्रमाणे जयंत पाटलांनी सुद्धा आपल्या सोबत यावं ही इच्छा अजितदादांनी बोलून दाखवलेली आहे. आता दोन गोष्टी तुमच्या मनामध्ये नक्की येत असतील की सुनील तटकरे हे प्रदेशाध्यक्ष आहेत असं असताना अजितदादा असं का म्हणाले? आता यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ नक्की करणार आहे, पण तुम्हाला एकच हिंट देऊन ठेवतो की तुम्हाला जर आठवत असेल तर मधल्या काळामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. पुण्यावरनं महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना रायगड जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो एक मोठा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले आणि त्यानंतर ते सुनील तटकरेंच्या घरी गेले. सुनील तटकरेंच्या घरी अमित शहा गेले, यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या, अनेक चर्चा रंगल्या. त्यातला मुख्य भाग असा आहे की सध्या अमित शहांचं लक्ष हे सुनील तटकरेंकडे आहे आणि सुनील तटकरे सुद्धा भाजपमध्ये कधीही जाऊ शकतात अशी एक चर्चा आहे. आणि त्यामुळे अजितदादांच्या या वक्तव्याचा अर्थ किंवा संदर्भ आपण तशा अर्थाने लावू शकतो. आणि दुसरं, जयंत पाटील सध्या भाजपमध्ये वाटेवर होते, पण भाजपच्या बाबतीमध्ये त्यांचा निर्णय हा होऊ शकत नाहीये अशी एक स्थिती आपल्याला कळतीये. त्यामुळे जयंत पाटील हे कदाचित अजितदादांच्या बरोबर सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे तनपुरे वाड्यामध्ये नेमकं काय खलबतं शिजली आहे, बंद दाराआड काय चर्चा झाली आहे हा सांगण्याचा मी थोडक्यात प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.